बातमी आहे बुलढाणा जिल्ह्यातील मातोश्री सिंदखेडराजा तालुक्याची. तालुक्याचे प्रतिनिधी विजय भालमोडे यांनी दिलेल्या माहितीनुसार महाविकास आघाडी तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट यांच्या वतीने शेतकऱ्यांच्या तसेच जनसामान्य नागरिकांच्या विविध मागण्यासाठी मातोश्री सिंदखेडराजा येथे भव्य जन आक्रोश मोर्चाचे आयोजन. विविध मागण्यांचे उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत दिले मुख्यमंत्र्यांना निवेदन. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. महाविकास आघाडीकडून आज 14 जुलै रोजी मातोश्री सिंदखेडराजा येथील शिवाजीनगर टी पॉईंट ते महाजिजाऊ जन्मस्थळापर्यंत शेतकऱ्यांच्या व जनसामान्य लोकांच्या विविध मागण्यासाठी हजारोच्या संख्येने मोर्चा निघाला. महाविकास आघाडीच्या वतीने सिंदखेडराजा मतदारसंघाचे माजी मंत्री तसेच आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे, चिखली मतदारसंघाचे माजी आमदार राहुल बोंद्रे, माजी सभापती शिवाजीराजे देशमुख, माजी नगरसेवक श्याम मेहत्रे, उबाठाचे छगन मेहत्रे, ज्येष्ठ नेते पंडितराव खंदारे यांच्या नेतृत्वात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, मा जिजाऊ यांच्या प्रतिमेचे पूजन करून जन आक्रोश मोर्चाला सुरुवात झाली. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती करावी, पीक विमा भरण्यासाठी जाचक अटी शिथिल करावी, शेतरस्ता, पांधन रस्ता नवीन मंजूर करणे व मंजूर कामे त्वरित सुरू करणे, शेतीसाठी दररोज 12 तास लाईट द्यावी, काळा बाजार थांबून शेतकऱ्यांना बियाणे, रासायनिक खते उपलब्ध करून द्यावे, शेतमालाला उत्पादन खर्चावर आधारित रास्त भाव द्यावा, अतिवृष्टीमुळे सुलतानपूर अंजनी मंडळमध्ये नुकसान झालेले शेतीसाठी यांना भरीव मदत त्वरित मिळावी, मंजूर पीक कर्ज त्वरित वाटप करावे, शेती वीज बिल माफ करावे, वन्य प्राण्यामुळे होणारी नुकसान भरपाई त्वरित मिळावी व वन्य प्राण्यापासून संरक्षणासाठी जाळी कंपाऊंड मिळावी, संरक्षण जाळी 100% अनुदानावर द्यावी, तुषार आणि ठिबक थकीत अनुदान त्वरित मिळावे, साखरखेडा तालुका निर्मिती त्वरित करावी, लाडकी बहीण योजनेचे आश्वासित 2100 रुपये महिना द्यावा, मातृतीर्थ सिंदखेड राजाचा प्रलंबित 233 कोटीचा विकास आराखडा त्वरित मंजूर करावा, राष्ट्रमाता जिजाऊ नवनगर स्मार्ट सिटी प्रकल्पास त्वरित मंजूर देण्यात यावी, समृद्धी इंटरचेंजवर मा जिजाऊ बाल शिवबासह पुतळा बसवण्यात यावा, जालना खामगाव लोहमार्ग प्रलंबित कामास चालना द्यावी, पैनगंगा ते वैनगंगा नदीजोड प्रकल्प विस्तारित सिंदखेडराजापर्यंत घेण्यात यावी. देवगडराजा सिंदखेडराजा शहरात नियमित पाणी पुरवठा करण्यात यावा. सिंदखेडराजा शहरात बायपास रस्ता मंजुरात द्यावी. देवगडराजा सिंदखेडराजा शहरातील रस्ते सुधारित करण्यात यावे. भाडेपट्टे व खरेदी खत नसलेल्या रमाबाई व इतर घरकुलांच्या लाभार्थ्यांचे भूखंड नियमाकुलित करण्यात यावे. शिष्यवृत्तीची रक्कम शैक्षणिक वर्षातच वेळेत वितरित करावी. OBC मंडळाच्या कर्ज योजना मंजूर करावी. अशा प्रकारच्या मागण्या या आक्रोशातून उद्याचा न्याय साकारण्यासाठी महाविकास आघाडीकडून मुख्यमंत्री यांना पाठवण्यात आल्या. या मोर्चात हजारोच्या संख्येने शेतकरी बांधव यांची उपस्थिती बघायला मिळाली.
आम्ही महाविकास माध्यमिक आणि या माध्यमातून सगळ्यांना सरकार कबूल सरकारनं तरी पूर्ण करून द्यावे. कर्जमाफी मागणी म्हणजे तो मागील सौर ऊर्जा पंप देण्याच्या दरम्यान मागणी असेल, महिलांना 2100 म्हणून मध्ये त्यामध्ये त्यांनी आपली अनेक मागण्या आहेत ज्यांनी त्याचं निवेदन काढलं. त्या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही सरकारला जागा करण्याचा प्रयत्न महापुरुषाच्या माध्यमातून आम्ही करू.